बघा, परीक्षेत तुम्हाला अजून एक अशी आकृती येते आणि प्रश्न काय विचारलेला असतो? या आकृतीत एकूण त्रिकोण आता तुम्ही मोजले ना?
किती? हो.
सांग किती?
12.
12. किती आले?
12.
किती आले तुझे?
मॅडम, माझे
12 आले. बरं, अजून?
11.
11. अजून कोणाचे आले वेगळे?
12.
12. याच्यापेक्षा वेगळे किती कोणाचे आले अजून किती?
8.
8.
13.
13. बघा, प्रत्येकीचं उत्तर वेगवेगळं आलं. आता ह्या आकृतीमध्ये एकूण त्रिकोण किती ते आपण मोजू. हा, ते कसे काढायचे? यांना नंबर द्यायचे प्रत्येक त्रिकोणाला. 1, 2,
3, 4, 5, 6, 7, 8.
8 नंबर दिले.
हो.
किती आले हे? 8. 8 गुणिले 2 करायचे. 8 दुने
2.
किती? 16.
16.
8 दुने 16. एकूण त्रिकोण किती आहेत? 16. तुमचे किती आले होते उत्तर? बघा, या अशा पद्धतीने काढलं उत्तर की उत्तर चुकत नाही. या आकृतीमध्ये एकूण 16 त्रिकोण आहेत. आता तुम्ही परत मोजा नंतर आणि मला सांगा. अशीच एखादी आकृती काढून परत एखाद्याचा प्रश्नाचा सराव करा. ठीक आहे?